मित्रांनो, देवयानी खोब्रागडे प्रकरण माहिती आहे का? दोन हजार तेरा साली घडलं होतं. देवयानी खोब्रागडे या अमेरिकेत भारतीय दूतावासात अधिकारी होत्या. त्यांच्या नोकराणीचे आर्थिक शोषण केल्याचा आरोप करून अमेरिकन अधिकारी त्यांना अटक करून बेड्या घालणार होते, पण भारतीय अधिकारी त्यास विरोध करत होते. त्यांनी देवयानीला दूतावासातच ठेवलं. घटनेची खबर पोहोचली आपले ज्यांना नरेंद्र मोदी मौन मनमोहन सिंग म्हणतात, तेव्हा ते पंतप्रधान होते. त्यांनी देवयानीला बेड्या न घालण्यासाठी अमेरिकन अधिकाऱ्यांना सुचवून पाहिलं, पण ते बेड्या घालून अटक करण्यावर अडून बसले. तेव्हा हेच मौन मनमोहन सिंग यांनी आपला पवित्रा बदलला. त्यांनी दिल्लीतील अमेरिकन दूतावासासमोरील सुरक्षा तातडीने हलवण्याचे आदेश दिले. तेथील अमेरिकन अधिकाऱ्यांना सर्व दिल्या जाणाऱ्या सवलती काढून टाकल्या. त्यांना विमानतळावर जाण्यासाठी सवलत रद्द केली. दूतावासासमोरील सर्व रस्ता सर्वसामान्य जनतेसाठी खुला करून टाकला व अमेरिकन अधिकाऱ्यांना भेटण्यास गृहमंत्र्यांनी सुद्धा नकार दिला. तेव्हा अमेरिकन लोकांचे डोके ठिकाण्यावर आले व त्यांनी झाल्या प्रकाराबद्दल भारताची माफी मागितली व देवयानी खोब्रागडे यांना सन्मानाने बेड्या न घालता त्यांना भारतात परत पाठवण्याचे मान्य केले आणि देवयानी भारतात परतल्या. याला म्हणतात खरा राष्ट्रवाद. ते गोबर गत्ता जे गोबर भक्तांचे पप्पा आहेत परमपूज्य, जे गोबर भक्तांचे परमपूज्य सारखं नाही अमेरिकेसमोर शेपूट घालून घ्यायचे.